नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहे तिळाची वडी. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी तीळ, एक वाटी गूळ. गूळ आपल्याला स्वच्छ पाहिजे, तीळ पण आपल्याला स्वच्छ करून घ्यायची. ही मी बिगर पॉलिशचीच तीळ घेतलेली आहे, गावठी तीळ आहे. चला तर मग आपण तीळ भाजून घेऊ. गॅस पेटवून घ्यायचा आहे आपल्याला. कढई गरम करून घ्यायची आहे. कढई गरम झाली आपल्याला तीळ टाकून घ्यायची त्यात. छान असा सुगंध येईपर्यंत तीळ भाजून घ्यायची आहे, मग ती चवीला पण छान लागते. तीळ आपली छान भाजली गेली आहे. तडतड तडतड आवाज येईपर्यंत तीळ भाजून घ्यायची आहे. ह्या मेजरमेंटमध्ये जर चिक्की बनवली ना खूप छान होते, अगदी परफेक्ट मेजरमेंट आहे हे. चला तर आपण तीळ काढून घेणार आहे. गॅस बंद करून द्यायचा आहे आपल्याला. आपण पाक करून घेणार आहे. पाक करण्यासाठी कढई गॅसवर ठेवून देते मी. कढई गरम झाली की त्यात एक चमचा तूप टाकायचं आहे आपल्याला. तूप मेल्ट झालं की त्यात आपण किसलेला किंवा कट केलेला गूळ टाकून घ्यायचा आहे. आणि बारीक गॅसवर मेल्ट होऊ द्यायचा आहे याला छान. गूळ जर बारीक तुम्ही कट केलेला असला तर तुमचा पाक छान होतो. जर मोठा मोठा टाकला तुम्ही तर मग काहीचा पाक होतो आणि काही तसंच गोळे राहून जातात, मग आपली पापडी पण छान होत नाही.
आपला पाक होतोय तोपर्यंत आपण पोलपाटाला तूप लावून घेणार आहोत. पूर्ण पोलपाटाला छान तूप लावून घ्यायचं सगळ्या साईडने. पोलपाटाला आणि लाटण्याला आपण तूप लावून घेतलेलं आहे. आपण पाक चेक करून घेणार आहे. आता पाक कसा चेक करायचा आहे, एक बाउलमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे, त्यात पाकाचे 1 किंवा 2 थेंब टाकायचे आहेत. त्याची गोळी झाली पण ती नरम आहे, आपल्याला नरम नको आहे, कडक हवी. थोडं 2 मिनटं होऊ देणार आहे अजून आपण. त्याचा थोडा कलर पण चेंज झाला आहे. परत एकदा चेक करून घेणार आहे आपण. कडक कडक गोळी झाली. गॅस बंद करून द्यायचा आहे आपल्याला. गॅस बंद केल्यानंतर आपण तीळ टाकून घेणार आहे त्यात सगळी. मिक्स करून घ्यायचं आहे पाक आणि तीळ. आपलं मिश्रण मिक्स झालं आहे, आपण पोलपाटावर काढून घेणार आहोत ते.
आपण मिश्रण टाकून घेतलं आहे. पॅच्युलाच्या मदतीने आपण पसरवून घेणार आहोत, आपल्याला जसं जाड बारीक पाहिजे त्या पद्धतीने. मी लाटण्याने लाटून घेते आता थोडंसं. लाटण्याला मी तूप लावून घेतलं होतं. तूप लावल्यानंतर आपल्याला पाहिजे तसं जाड बारीक लाटून घ्यायचं आहे आपण. एकसारखं करून घ्यायचं आहे सगळ्या साईडने. आणि याला आता गरम गरम असतानाच कट देऊन घ्यायची आहे. कोरडे झाल्याच्यानंतर छान शेप येत नाही त्याचा. आपल्याला पाहिजे त्या शेपमध्ये आपण कट देऊन घ्यायचे आहेत. हे असंच अर्धा तास मी सेट व्हायला ठेवणार आहे. आता सेट झालं की मग आपण बघूयात. आपल्या वड्या सेट झाल्या आहे, आता आपण काढून घेऊ. सगळ्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहे आपल्याला.
छान पीसेस मोकळे होत आहे मस्त. असेच आपण सगळे पीस मोकळे करून घेणार आहे. सगळे पीसेस छान मोकळे होत आहे. आवाज पण छान येतो आहे बघा. या पद्धतीने आपली तीळपापडी झालेली आहे. तुम्ही तीळपापडी म्हणू शकता, तुम्ही चिक्की म्हणू शकतात. हे बघा, टेक्चर पण छान आलेलं आहे. आवडली असेल तर नक्की करून बघा.